माणूस वेडा का होतो हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे मोबाईल. मोबाईल या कारणामुळे माणूस वेडा होतो. आता मोबाईलमुळे कसा वेडा होतो? कारण मोबाईल तर उपयोगी वस्तू आहे. आज सर्व जग या मोबाईलवर अवलंबून आहे. या मोबाईलमुळे अनेक चांगली कामे होतात. या मोबाईलमुळे पूर्ण जगातली आपल्याला माहिती मिळते. या मोबाईलमुळे आपलं जीवन सुंदर होते, आपली प्रगती होते, आपला विकास होतो. मोबाईलमधून हवं ते मिळते, पाहिजे ते मिळते. मग या मोबाईलमुळे आपण वेडे कसा होतो? याचं कारण म्हणजे अतिशयोक्तीपणा आणि मोबाईल पाहताना केलेल्या चुका, न घेतलेली दक्षता, काळजी. मोबाईलमधून आपल्याला ज्ञान मिळते हे मान्य आहे. मोबाईलमुळे आपली सुधारणा होते हे मान्य आहे. मोबाईलमधून आपल्याला प्रत्येक काही शिकता येते, प्रत्येक गोष्ट शिकता येते, प्रत्येक काही जाणून घेता येते, जगभरातली सर्व माहिती मिळते, हे सुद्धा मान्य आहे. परंतु या मोबाईलचा जर जास्तीत जास्त वापर केला, अतिशयोक्ती केली तर मात्र या मोबाईलचा फार विपरीत परिणाम होतो. आपल्या मेंदूवर, आपल्या डोळ्यावर, आपल्या छातीवर फार विपरीत परिणाम होत असतो. हद्दीच्या बाहेर जर मोबाईल पाहिला, जास्तीत जास्त प्रमाणात मोबाईल पाहिला, रात्रंदिवस जर मोबाईलच्याच नादी लागलं, मोबाईलच पाहिला, कार्टून, खेळ, गेम हे वगैरे सतत पाहत राहिलं, ज्या गोष्टी गरजेच्या नाहीत, ज्या गोष्टी आवश्यक नाहीत, ज्या बाबी आवश्यक नाहीत, त्याची गरजही नाही, अशा गोष्टी जर पाहिल्या, अशा निरर्थक जर बाबी पाहिल्या, सतत लगातार जर मोबाईल पाहिला तर मात्र मनुष्याच्या मेंदूवर विपरीत परिणाम होतो आणि मनुष्य वेडा होतो. कारण या मोबाईलचा प्रकाश हा एवढा घातक असतो, हा एवढा डेंजर असतो, त्यामुळे आपल्या डोळ्यावर सुद्धा विपरीत परिणाम होतो. कारण ते एक यंत्र आहे, मानवानं बनवलेले यंत्र आहे. याचा आपल्या मेंदूवर ताबडतोब परिणाम होतो, विपरीत परिणाम होतो. म्हणून आपला मेंदू काम करणं सोडून देतो आणि मेंदूचं कार्य चांगल्या रीतीने चालत नाही. मेंदू सटकतो, मेंदू सरकतो, मेंदूचा तोल जातो आणि मनुष्य वेडा होतो. कारण कोणती वस्तू जर अतिप्रमाणात केली, कोणत्याही वस्तू जर अतिशयोक्ती केली, नाश होणारच आहे. भूक नसतानाही जेवण केलं, चांगलं आहे म्हणून, गोड लागते म्हणून, छान आहे म्हणून जर भूक नसतानाही जेवण केलं तर पोट बिघडल्याशिवाय राहत नाही, पोट बिघडणारच.
तहान नसताना जर पाणी पिलं, ढसा ढसा किती पाणी पिलं तर मात्र पोट बिघडणारच. म्हणून आवश्यकता नसतानाही, गरज नसतानाही जर त्या वस्तूचा आपण वापर केला, ती गोष्ट केली तर आपलं जीवन बिघडणारच. तसाच मोबाईलचा आहे. मोबाईलच्या प्रती जर अतिशयोक्तीपणा केला, जास्तीत जास्त हद्दीच्या बाहेर जर मोबाईल पाहिला तर याचा परिणाम आपल्या मेंदूवर होतो, आपला मेंदू सरकतो, आपल्या सर्व अवयवावर आपला त्याचा परिणाम होतो आणि मनुष्य पागल होतो, वेडा. या मोबाईलमुळे त्याच्या कामात लक्ष लागत नाही, या मोबाईलमुळे त्याचं लक्ष विचलित होतं, या मोबाईलमुळे त्याला वेळेचे झटके येतात, त्याचं मन लागत नाही, त्याला मोबाईलशिवाय करमत नाही, त्याला मोबाईलच हवा असतो, रात्रंदिवस मोबाईलच हवा असतो. आणि एकदा या मोबाईलची घाण सवय लागली तो सतत मोबाईलच मागत राहतो, ते जीवन व्यवस्थित करत नाही, अभ्यासात मन लागत नाही, कोण्या गोष्टीत मन लागत नाही, कोण्या कार्यात मन लागत नाही, कोण्या कामात मन लागत नाही. उठता बसता तो मोबाईलच पाहतो, जेवण बरोबर करत नाही, झोप बरोबर घेत नाही, आराम बरोबर करत नाही, कोणत्याच गोष्टी वेळेवर करत नाही. याचं कारण म्हणजे त्याने जास्तीत जास्त पाहिलेला मोबाईल आणि जास्तीत जास्त मोबाईलची लावलेली सवय यामुळे होत. मोबाईल जर चांगला पाहिला, व्यवस्थित पाहिला, पद्धतशीर पाहिला, मोबाईल पाहण्यामध्ये अतिशयोक्ती केली नाही, या हद्दपार केली नाही, काल मर्यादा ठेवून, वेळ मर्यादा ठेवून जर मोबाईल पाहिला तर मात्र मोबाईलमुळे कोणतंच नुकसान होणार नाही. मोबाईलमुळे माहिती मिळते, मोबाईलमधून वेगळ्या भाषा शिकता येतात, मोबाईलमधून ज्ञान मिळतं, मोबाईलमुळं आपल्या सर्व बाबीचं ज्ञान कळतं, मोबाईलमुळे आपला संपर्क कळतो. कोणी दिल्लीत असो का मुंबईला असो, कोणी जगात असो, या कुठं अमेरिकेला असो, या कुठे जपानला असो, रशियाला असो, कुठलाही आपल्याला संपर्क साधता येतो आणि तिथं ते आपल्याला बोलता येतं. या एवढा फायदा या मोबाईलचा आहे. या मोबाईलचा खूप खूप फायदा आहे. या मोबाईलमुळे खूप प्रगती होते, विकास होतो. परंतु या मोबाईलमध्ये जर अतिशयोक्ती केली तर मात्र माणूस वेडा होतो. म्हणून माणूस वेडा होण्याचं कारण म्हणजे मुख्य मोबाईल आहे. या मोबाईलचा प्रकाश घातक आहे, मोबाईल हे यंत्र आहे, म्हणून याचा प्रकाश फार घातक असतो. म्हणून ज्या मोबाईल बघायचा असेल तर प्रकाश कमी करून, उजेड कमी करून मोबाईल पहा, अंधारात मोबाईल पाहू नका. त्यामुळे सुद्धा आपल्या अवयवावर विपरीत परिणाम होतो. तसेच झोपताना मोबाईल बंद करून दूर ठेवा, नेट वगैरे सगळं बंद करून ठेवा. तसेच चार्जिंगला मोबाईल लावला असता बघू नका.
म्हणून मोबाईलची काळजी घ्या. मोबाईल बघताना विशेष काळजी घ्या, ध्यान ठेवा. मोबाईल व्यवस्थित जर पाहिला, पद्धतशीररित्या जर वापरला, चांगल्या रीतीने जर वापरला, वेळ मर्यादा काळ मर्यादा ठेवून जर वापरला, वेळेचं बंधन ठेवून जर वापरला, अतिशयोक्ती केली नाही, हद्द ओलांडली नाही, पद्धतशीरपणे जर हाताळला तर मात्र मोबाईलपासून तुम्हाला कोणती हानी नाही आणि तुम्ही वेडा होणार नाही. तुम्हाला उलट ज्ञान मिळेल, तुम्ही सुधराल, तुमचं जीवन सुधरेल, चांगलं रंगमय बनेल आणि तुम्ही शहाणे व्हाल, हुशार व्हाल. म्हणून मोबाईल हा एक ही वस्तू अशी कारणीभूत आहे की मोबाईलमुळे शहाणे होता येतं, जीवन विकसित करता येतं, प्रगती होते, विकास होतो, जीवन सुंदर होते, पाहिजे ते मिळते, हवे ते मिळते. मोबाईलमुळे आपलं जीवन सुधारता येतं. परंतु तेवढंच याच्या विरुद्ध मोबाईलमुळे अधोगती होते, मोबाईलमुळे अधोगती होते, जीवन नष्ट होतं, जीवन नरक बनतं, सत्यानाश होतो. याचं कारण म्हणजे मोबाईलचा अति प्रमाणात केलेला वापर, अतिशयोक्ती केलेली. आणि तसेच ज्या आवश्यक नाहीत, ज्या गोष्टी आवश्यक नाहीत, ज्या गोष्टी गरजेच्या नाहीत, ज्या गोष्टी काही कामाच्या नाहीत, अशा गोष्टी पाहिल्यावर, वाईट गोष्टी पाहिल्यावर, वाईट बाबी पाहिल्यावर यामुळे सुद्धा अधोगती होते. आपल्या जीवनावर, आपल्या सुंदर जीवनावर विपरीत परिणाम होतो. म्हणून मोबाईल हा उपयोगी आहे जेव्हा या मोबाईलचा चांगला वापर केला, हवे ते, पाहिजे ते, आवश्यक ते, चांगले ते, योग्य ते घेतले तर हा मोबाईल हा उपयोगी आहे. परंतु अनावश्यक, निरुपयोगी, याची गरज नाही, काही नाही, आवश्यकता नाही, जे वाईट आहे, चांगलं नाही असं जर घेतलं आणि मोबाईल जास्तीत जास्त जर वापर केला, अतिशयोक्ती केली तर मात्र मोबाईलमुळं आपलं जीवन उद्ध्वस्त होतं, नरक बनतं आणि मनुष्य वेडा बनतो. म्हणून मोबाईल वापरताना काळजी घ्या, दक्षता घ्या, चांगल्या रीतीने मोबाईल वापरा, योग्य ते, चांगले ते, हवे तेच घ्या. अशा प्रकारे मोबाईलमुळे माणूस वेडा होतो हे आपण पाहिलं. आणि म्हणून मोबाईल वापरताना दक्षता घ्या, काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या. जीवन एकदाच मिळतं म्हणून स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या, स्वतःच्या जीवनाची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. दणदणीत राहा, टणटणीत राहा, खणखणीत राहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.